प्रसादामध्ये पाच बाजरीचे रोडगे पाच पुरणपोळी आणि मस्तपैकी असं कांद्याची पात भर भरलेला वांग्याचं भरीत अशा प्रकारचा प्रसाद असतो नमस्कार स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आज आहे चंपाषष्ठी चंपाषष्ठी स्पेशल आजची रेसिपी आहे या चंपाषष्ठी स्पेशलमध्ये पुरणपोळी बाजरीचे रोडगे आणि वांग्याचं भरीत असे तीन पदार्थ आहेत पण पुरणपोळीची रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे त्याची लिंक तुम्हाला देणार आहे आणि वांग्याचं भरीत आणि रोडगे ह्याची रेसिपी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत कसे करायचे आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे आपल्याला चंपाषष्टीला प्रसादासाठी लागतो तो वांग्याचं भरीत कशा पद्धतीने करणार ते आपण आज बघणार आहोत चमचमीत आणि झणझणीत असा छानपैकी वांग्याचं भरीत आता मी एक वांगा घेतलेला आहे मोठा मला गावठी वांगा हाच मिळाला काळा आमचा जो हिरवट वांगा असतो असा छानपैकी वांगी कलरचा तो नाही मिळाला म्हणून मग हा एक वांगा मी घेतलेला आहे आता ह्या वांग्याला मी काय करते पुढे ते नक्की बघा इथे सुरीच्या साह्याने सगळीकडे असे छानपैकी मी असे टोक म्हणजे हे करून घेतलेले आहेत छोटे छोटे आणि ह्याच्या ह्या जे ला भेगा पाडलेल्या आहेत सुरीच्या साह्याने त्याच्यात मी एक एक लसणाची पाकळी लावून घेणार आहे पण त्याआधी हा वांगा स्वच्छ मी धुवून घेतलेला आहेच आता ह्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया जेणेकरून भाजून घेताना त्याची साल व्यवस्थित निघून जाईल इथे वांग्याला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं ला आहे आणि जे लायनी मारले होते ह्या सुरीच्या साह्याने त्या त्या लायनींमध्ये मी लसणाच्या पाकळ्या भरून घेतलेले आहेत आणि आत्ता मी ओव्हनला हे वांग भाजण्यासाठी ठेवणार आहे पण तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही गॅसवरती चुलीमध्ये सहजगत्त्या भाजू शकता फक्त अशा पद्धतीने करा आणि गॅस स्लो करून तुम्ही करू शकता तुम्ही हा सॉफ्ट एकदम भाजून घ्यायचा आहे आता आपण ओव्हनमध्ये ठेवून घेऊया अगदी दोन तीन मिनटांसाठी परत बघायचं आहे झालं की नाही नाहीतर मग अजून दोन तीन मिनटं लावूया आता मी इथे ओव्हनमध्ये असं ठेवत आहे आणि ओव्हनला आपण तीस सेकंद एक मिनिटं दोन मिनटं तीन मिनटं चार मिनटं आपण चार मिनिटं लावून घेतलेली ओहन ओव्हनमध्ये बघूया कधी कितपर्यंत होते आपलं आपण टायमर लावलेला संपलेला आहे आपण ओव्हन उघडून बघूया कितपर्यंत वांगा नरम झालेला आहे बघा सॉफ्ट झाले पण तरी आपल्या गॅसवर थोडंसं किंवा गॅसवर जेव्हा करतो तो थोडा वेळ लागतो पण चुलीवर केल्यावरती सुद्धा अशाच पद्धतीने होतो आपण एक मिनिटाचा टायमर लावलेला तोही संपलेला आहे आता वांगा खूप असं सॉफ्ट झालेला तुम्हाला इथे दिसत आहे आता खूपच गरम आहे त्यामुळे हा थोडा गार होण्याची वाट बघूया आणि मग ह्याची सालं आपण काढून घेणार आहोत आता आपलं वांग गार झालेलं आहे बाहेर काढून ठेवलंय गार झालेलं आहे खूप सॉफ्ट असं झालेलं आहे आता आपण हे लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत म्हणजे जे आपण लसून ठेवलं होतं ते सगळे ह्यामध्ये काढून ठेवायचे आणि ह्याचे जे सालं आहेत ती फक्त काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने बघा सालं निघतायत सुंदर अशी बघा अशी सुंदर अशी सालं पटापटा निघतील आणि ती सालं सगळी काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीची सालं काढून घेणार आहोत सगळी आता आपण हा वांगा चांगला सोलून घेतलेला आहे आणि ह्याचं बारीक बारीक कसे तुकडे करून एकदम बारीक खिम्मा करायचा आहे ह्या वांग्याचं अशा पद्धतीने आपल्याला खूपच बारीक एकदम करून घ्यायचा खिमा आणि पहिले वांगा नेहमी बघून चांगलं घ्यायचं आहे नाही तर खिडकं निघायला नको आतून खराब नको निघायला म्हणून घेतानाच एकदम व्यवस्थित घ्यायचं आहे चांगल्या प्रतीचं असं असं बारीक करून घ्यायचं आहे खिंब्यासारखं एकदम इथे आपण पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे दहा भारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्या नाहीतर खलबत्त्यामध्ये सुद्धा चालेल म्हणजे ह्याचा आपल्याला ठेचा बनवायचा आहे बारीक एकदम करायचं नाही ठेच्याप्रमाणे प्रमाणे करून घ्यायचं आहे आणि इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे साधारणतः पा सात आठ आहेत पण तेवढ्या न टाकता पास्ता सुद्धा चालतील ते बारीक असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे कांद्याची पात बारीक चिरून घ्यायचे त्याचे खालचे कांदे सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत हे बारीक चिरून घेऊया आता इथे आपण हा मिक्सरच्या भांड्यातनं ठेचा तयार करून घेतलेला आहे आणि इकडे कांद्याची पात अशी बारीक चिरून घेतलेली आहे पाच ते सहाच काड्या घेतल्या होत्या आणि हा वांगा आपण मस्तपैकी बारीक असं एकदम मॅश करून घेतलेला आहे आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे गॅस चालू केलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया कढईमध्ये मी इथे अडीच पळ चमचे असे तेल टाकून घेणार आहे आणि छान असं गरम होण्याची वाट बघूया तेल इथे गरम झालेला आहे आपण अर्धा चमचा इथे राई टाकून घेऊया अर्धा चमचा जीर पाव चमचा निघा टाकून घ्यायचा आहे आणि जो आपण ठेचा बनवलेला आहे तो सुद्धा टाकून घेणार आहोत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं परतलं गेलेलं आहे आणि इथे जी कांद्याची पात आपण घेतली होती ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत परतून घ्यायची आहे मिरची थोडी तिखट घ्यावी म्हणजे खूप छान चवीला लागते आणि कांद्याच्यामुळे चव येते पण मिरची थोडी चांगली तिखट असेल ना तर खूपच छान त्याची चव येते त्यामुळे मिरची चांगली तिखट असावी तुम्हाला तिथपर्यंत आवडते तर तु तुमच्यावरती आहे पण चांग तिखटपणा जास्त असल्यास चांगलं लागतं आता आपण हे आपलं जे कांदा होता कांद्याची पात ती सुद्धा परतली गेलेली आहे मग ही वांग आपण दे ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे जे आपण करून घेतलेला आहे भाजून घेतलेला आहे तो वांग आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते आणि चंपाठी खंडोबाचा जे प्रसाद असतो ते अशाच पद्धतीने बनवलं जातं जे भाकरी आणि रोडग भाकर म्हणजे आपले ज्वारीची रोडग्या आणि वांग पुरटोळीचा प्रसाद तुमच्याकडे काय केलं जातं नक्की कमेंट्स मध्ये मला सांगा आणि कोणती रेसिपी असेल तर प्लीज शेअर करा म्हणजे मी इथे करण्याचा प्रयत्न आणि दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि इथे आता आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि ह्यावरती आपण देणार आहोत झाकण आता आपण ह्याच्यावरती देऊया झाकण अगदी दोन मिनिटासाठी आणि नंतर आपण शेंगदाण्याचं कूट फक्त टाकायचं आहे जेव्हा वांग्याचं भरीत पूर्ण झालेलं असेल त्याच्या एक मिनिट अगोदरच लगेच शेंगदाण्याचं कूट जाडसर टाकायचं आहे आणि गॅस लगेच बंद करून टाकायचं आहे आपण ह्याचं झाकण काढून घेऊया अगदी एक मिनिट झालेलं आहे आणि आपण भरपूर अशी सारी कोथिंबीर ह्याच्यावरती टाकून घेणार आहोत ह्याच्याने चव खूप अप्रतिम येते स्वास सुद्धा सुंदर येतो अशी मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट शेंगदाण्याचं कूट अगदी बंद करायच्या दोन मिनिट अगोदरच टाकायचं गॅस बंद करायच्या अगोदर आणि ते असं सार असं एकदम सरसरीत टाकायचं बारीक टाकायचं नाही कारण की नाहीतर मग त्याची चव बदलते आणि एवढी खास लागत नाही मॅ एकदम मिक्स होऊन द्यायचं नाही लगेच गॅस बंद करून टाकायचे आहे मग शिजल्यानंतर त्या भाजीला त्याची शेंगण्याची चव जास्त येते त्यामुळे तसं न करता आपण डाळ टाकायचं आहे आणि बंद करून घ्यायचं आहे वांग्याचं भरीत आपलं तयार होणार आहे लगेच हे इथे असं टाकून घेतलेलं आहे मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे ही झालेली आहे आपली हे झालेलं आहे वांग्याचं भरी चंपाषष्ठी साठी स्पेशल पारंपरिक पद्धतीचा आहे हा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद असेच बघत चंपाषष्ठी स्पेशल वांग्याचं भरताची रेसिपी तुम्हाला आवडली का आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा लाईक आणि कमेंट्स नक्की करा नवीन असाल तर सबस्क्राईब चॅनेलला नक्की करा आता आपण पाहणार आहोत रोडगे बाजरीचे रोडगे कशा पद्धतीने करायचे ते पुढे रेसिपी बघत राहा शेवटपर्यंत आता आपण इथे बाजरीचे रोडगे बनवायचे आहेत ते कसे बनवायचे आहेत तर आपण इथे एक पातेला घेतलं आहे त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आपल्याला पाच ते सात रोडगे बनवायचे आहेत अगदी छोटे छोटे करायचे आहेत एकदम मोठे करायचे नाहीत आणि ते थोडे जाडच असतात त्यामुळे आपण म्हणजे जर का आपल्या घरातल्या माणसांना जाड आवरत नसतील तर आपण पातळ सुद्धा भाकरीसारखे करू शकतो तर आता इथे आपण पाणी गरम करत ठेवलंय आणि चवीपुरतं थोडस मीठ टाकते याच्यामध्ये मी पाणी उकळू द्या चांगलं आपलं इथे पाणी चांगलं उकळलंय आपण ह्यामध्ये आता पीठ टाकून घेऊया काही काही लोक गाळ सुद्धा करतात पण आम्ही अशा उकडून घेतल्यासारखाच करतो इथे आपण पीठ टाकून घेणार आहोत आणि जसं भाकरीला उकड काढतो त्या पद्धतीने आपण इथे पीठ भिजून घेणार आहोत असं गोल गोल सुरू करून भाकरीची जशी उकड असते त्या आता आपण जी उकड काढलेली आहे ती सर्व ह्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि थोडं गाळ गार, गार असतानाच एकदम एक गरम न घेता कोमट असतानाच आपण ही मळून भिजणार आहोत आपण हे ताटामध्ये काढून घेतलंय थोडं कोमट झाल्यानंतर मळून घेऊया थोडं थोडं पाणी करून आपण ह्याच्यामध्ये मळून घेणार आहोत जशी आपण उघडपीठाची भाकरी मळतो त्याप्रमाणे इथे आपण भाकरीचं पीठ असं मळून मळून घेणार आहोत मळून झालेलं आहे अशी बोट जातील असं सॉफ्ट मळून आपण घेतलेलं आहे आणि आता आपण भाकरी करून घेणार आहोत गॅसवरती मी तवा ठेवते गरम झाल्यानंतर आपण भाकरी करून घेण्याची आहे तिकडे आपलं तवा गरम करत होतोय होतोय तोपर्यंत तो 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 आपण भाकरी करून घ्यायची आहे आता माझ्या घरी एकदम जाड हे आवडत नाही भाकरी त्यामुळे थोडं मी पातळ रोडके एकदम जाड करणार नाहीये पातळ थोडीशी करणार आहे मी अशी भाकरी करते त्याप्रमाणे आपण करून घ्यायची आहे पाणी लावून घ्यायचं असं वरती आले जे आलेलं आहे ते काढून टाकायचं आहे आणि ही हच्याला पाणी लावून आणि इथे जे भांडं आहे त्याला पाणी लावून आपण ही भाकरी तयार करून घेणार आहोत ही भाकरी मी तयार केलेली आहे छोटीच केलेली आहे पण मी जाड न करता थोडी पातळ केलेली आहे आता आपला तवा गॅसवरती ठेवलेला आहे तो गरम व्हायची वाट बघूया ही आपली भाकरी झालेली आहे चांगली आणि इकडे तवा गॅसवरती ठेवलेला आहे तवा गरम झालाय की नाही हे पाहण्यासाठी आपण पाण्याचा एक चिंतवडा टाकून घेणार आहोत तवा आपला गरम झालेला आहे आपण आपण भाकरी टाकून घेऊया बाजरीच्या भाकरीचा रंग थोडा कळपट असतो आणि तांदळाच्या भाकरीचा कलर कसा खूप असा पांढरा नाचणीच्या भाकरीचा कलर कसा लाल असा असतो आता ही बाजरीची भाकरी आपण इथे टाकून घेतलेली आहे छानपैकी ती शेकवून घ्यायची आहे इथे आता आपण भाकरी आहे ती उलटून घेणार आहोत अशी हळुवारपणे उलटायची आहे हे बघा हे अशा प्रकारे आपण ही भाकरी उलटून घेणार आहोत आता आपण ही भाकरी उलटून घेऊया बघा खाल्ला पण खूप छान पद्धती बघा किती छान प्रकारे आता ह्याला असं डब्याचा डब्बा आलेला आहे आता आपण भाकरी काढून ठेवायची आहे इथे आपल्या ह्या पाच भाकऱ्या म्हणजे रोडगे तयार झालेल्या आहेत आता आपण प्रसादाचा थाली तयार करून थाली तयार करून घेऊया की कोणकोणता प्रसाद आपण बनवलेला आहे आणि आजच्या चंपाषष्ठीसाठी जो प्रसादाला लागणार ला आहे ते आपण करणार आहोत हे पाच भाकरी घेणार आहोत हा तयार झालेला आहे आपला चंपाषष्ठीसाठी स्पेशल प्रसाद म्हणजे रोडगा बाजरीचा रोडगा वांग्याचं भरीत आणि पुरणपोळी पुरणपोळी ही आमच्या कुलदेवतासाठी प्रसाद आहे जो गोड गोडाचा देव असल्यामुळे गोडाचा कुलदेवता असल्यामुळे पुरणपोळीचा प्रसाद दाखवला जातो आणि आज चंपाषष्ठी स्पेशल म्हणून ही भाकरी आणि बाजरीची भाकरी म्हणजे बाजरीचे रोडगा आणि वांग्याचं भरीत हे अशा प्रकारचे हे तिन्ही पदार्थ मी आज बनवलेले आहेत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का आवडल्यास प्लीज लाईक शेअर आणि कमेंट्स नक्की करा सबस्क्राईब करायला विसरू का जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत हे पोच होईल आणि साईडची ऐकन दाबायला विसरू नका हेल्दी आणि मस्त खा स्वस्त राहा चला पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसह भेटूया धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल